लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. हिंदी येत नाही तरी सुद्धा वाकडी तिकडी हिंदी बोलायला लागतात, जसं की भाग्या भाग्या धपकन पड्या, भैया भाजी कैसे किलो दिया, मैं उधर से लोकल से जा रहा था, इतना भीड़ देख के अभी लोकल में प्रवास करना बहुत अवघड है. याच हिंदी भाषी लोकांना खुश करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची केली जाते काय, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. हा व्हिडिओ पब्लिश होण्याआधीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतलेला आहे. 29 तारखेला त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की आम्ही हिंदी सक्तीचे दोन्ही GR मागे घेत आहे. त्यामध्ये त्यांनी एक समिती नेमल्याचं सुद्धा सांगितलं. महाराष्ट्राच्या जनतेने जो हिंदी सक्तीला विरोध केला ते पाहून सरकार खरं तर घाबरलं आणि सरकारने हा निर्णय मागे घेतलाय असं सद्यस्थितीत तरी वाटत आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेबद्दल खूप काही सांगितलेलं आहे. मराठी भाषेवरती हिंदी सक्ती लागण्यामागे कोणतं राजकारण आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर मराठी भाषा किती जुनी आहे किंवा तिचा इतिहास काय या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा केलेली आहे. तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. सुरेश भटांची ही कविता ऐकली की संपूर्ण मराठी माणसाला आपल्या भाषेचा खूप जास्त आदर वाटू लागतो. पण ज्या महाराष्ट्राची निर्मिती मराठी भाषेच्या आधारावर झालेली आहे त्याच महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी ही भाषा सक्तीची केली जात आहे. केंद्र सरकारच्या त्रिभाषिक शिक्षण पद्धतीनुसार आणि महाराष्ट्र शासनाच्या 2024च्या शिक्षण आराखड्यानुसार पहिलीपासून महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचे करण्याचा GR राज्य सरकारकडून काढला. अर्थातच GR आल्यावरती मराठी माणसाला भयंकर राग आला आणि त्यांनी राज्य सरकारचा भरपूर विरोध केला. या विरोधानंतर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हा निर्णय मागे घेतला, पण त्या संदर्भातलं एकही लेटर काढलं नाही. काही दिवसापूर्वीच नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली आणि त्यानंतर राज्य शासनाचा परत एक GR आला आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की ज्या शाळेमध्ये 20 पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत ते त्यांची तिसरी भाषा निवडू शकतात, पण ज्या शाळेमध्ये 20 पेक्षा कमी विद्यार्थी आहेत त्यांना ॲटोमॅटिक हिंदी ही तिसरी भाषा शिकावी लागेल. जर का 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नवीन भाषा शिकण्याची मागणी केली तर राज्य सरकार त्यांना एक नवीन शिक्षक देईल. आणि या GR नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजला, कारण बऱ्याच शाळांचा पट 20 पेक्षा कमी आहे आणि त्या शाळांमध्ये आपसुकच हिंदी ही भाषा शिकावी लागणार आहे. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हा खूप जास्त चिडला आणि संपूर्ण मराठी माणूस राज्य सरकारला एकच प्रश्न विचारत आहे की नक्की महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचं कारण काय? आजकाल खरंच महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची स्थिती चांगली आहे का? कारण आजकालच्या बऱ्याच इंग्रजी माध्यमामध्ये शिकलेल्या मुलांना मराठी ही व्यवस्थित समजतच नाही. त्यांना 267 हा आकडा सांगितला तर ते चेहऱ्याकडे बघतात आणि विचारतात 267 म्हणजे नक्की किती? त्यांना तो आकडा इंग्लिशमध्ये परत सांगावा लागतो. बऱ्याच मुलांना 78 आकडा हा सुद्धा समजत नाही. ते म्हणतात 78 म्हणजे किती? मग त्यांना सांगावं लागतं 78 म्हणजेच 78. बराच आपला जो महिला वर्ग आहे, ज्यावेळेस बाजारामध्ये भाजी वगैरे खरेदी करायला जातात त्यावेळेस त्यांचं सुरुवातीचंच वाक्य हे असतं की भैया भाजी कैसे किलो दिया. एवढंच काय तर आपले जे पुरुष मंडळी आहेत मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामध्ये घरातून बाहेर पडले की हिंदीच्या वाक्यापासूनच सुरुवात करतात. त्यांचं डायरेक्ट सुरू होतं की टाइम क्या हुआ है, लोकल कितने बजे का आने वाला है. काय काय तर महाभाग हिंदी येत नाही तरी सुद्धा वाकडी तिकडी हिंदी बोलायला लागतात, जसं की भाग्या भाग्या धपकन पड्या. काय काय लोक तर हद्दच करतात. ते बोलतात की मैं उधर से लोकल से जा रहा था, इतना भीड़ देख के अभी लोकल में प्रवास करना बहुत अवघड है.
What?
जी भाषा आपल्याला व्यवस्थित बोलताच येत नाही, जी भाषा आपण वाकडी तिकडी बोलायचा प्रयत्न करतोय ती भाषा बोलायची आहे. आणि जी भाषा आपल्या जन्मापासून महाराष्ट्रात बोलली जाते, आपली मातृभाषा आहे, ती भाषा बोलताना टाळटाळ करायची आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय लोकांचं प्रमाण एवढं जास्त वाढलंय की मराठी माणसाला हे वाटू लागलेलं आहे की आता महाराष्ट्राची भाषाच हिंदी झालेली आहे, त्यामुळे ते घराच्या बाहेर पडले की लगेच हिंदी बोलायला सुरुवात करतात. बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे, फुटपाथवरून जात असतील किंवा एखादी वस्तू खरेदी करत असतील, सुरुवात ही त्यांची हिंदी वाक्यापासूनच होते. आणि नंतर समोरचा व्यक्ती जर का मराठी असेल आणि तो जर का बोलला की मी मराठी आहे, त्यानंतर हे लोक मराठी संवाद साधायला लागतात. याचा अर्थ काय आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची स्थिती अजिबात सुद्धा चांगली नाहीये. त्यात अशा प्रकारच्या शिक्षण पद्धतीत जर का हिंदी ही पहिलीपासून सक्तीची केली तर मराठी भाषेचं पुढे होणार काय? खरं तर मराठी भाषेचा इतिहास खूप मोठा आहे. मराठी भाषेचा एक सांस्कृतिक वारसा आपल्या राज्याला लाभला आहे. खरं तर महाराष्ट्र राज्याचीच निर्मिती मराठीपासून झालेली आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नाहीये.
मराठी भाषेचा इतिहास खरं तर खूप जास्त जुना आहे. सरकारने नियुक्त केलेल्या एका कमिटीचं असं म्हणणं आहे की मराठी भाषा ही 2300 वर्ष जुनी आहे. इसवी सन 739ला साताऱ्यामध्ये मराठी भाषेचा प्रारंभिक पुरावा सापडल्याचं म्हटलं जातं. काही कालावधीत सर्व मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांनी मिळून एकत्र प्रांत रचनेच्या आधारावर स्वतःच असं एक राज्य असावं यासाठी खूप मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनाला संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळ असं म्हटलं जातं. 1950 ते 1960च्या दरम्यान हे खूप मोठं जन आंदोलन चाललं. शेवटी 1 मे 1960ला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. पण या 10 वर्षाच्या काळात खूप काही गोष्टी घडल्या होत्या. या 10 वर्षाच्या काळात जवळजवळ 105 लोकांना बलिदान द्यावं लागलं होतं. हे आंदोलन आतापर्यंत सर्वात मोठं आंदोलन होतं असं म्हटलं जातं. या आंदोलनामध्ये 31,092 लोकांना अटक करण्यात आली. 19,445 लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले, तर 18,000 पेक्षा जास्त लोकांना कैदेची शिक्षा सुद्धा ठोठवण्यात आली. जवळजवळ या आंदोलनात 537 वेळा गोळीबार करण्यात आला. 80 ट्रॅम आणि 200 पेक्षा जास्त बसेसची तोडफोड सुद्धा करण्यात आली आणि या आंदोलनात शेवटी 105 लोकांना बलिदान सुद्धा द्यावं लागलं. मुंबई आणि महाराष्ट्र मराठी माणसाला एवढा इझी मिळालेला नाहीये, त्यासाठी मराठी माणसाला स्वतःचं रक्त व्हायला लागलेलं आहे आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही मराठी भाषेच्या आधारावरच झालेली आहे. 1 मे 1960ला गुजरात आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि हे दोन्ही राज्य भाषेच्या आधारावरती निर्माण करण्यात आली होती. मराठी भाषेचा इतिहास सांगितल्याप्रमाणे खूपच जास्त जुना आहे. 17व्या व 18व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मराठी भाषेला प्रशासकीय भाषा म्हणून प्रोत्साहन दिलं. त्याचबरोबर मराठी भाषेचं धार्मिक ग्रंथ आणि साहित्यामध्ये एक वेगळं स्थान आहे आणि अशा प्रकारचं मराठी भाषेचं योगदान असूनही जर का इतर भाषेचं आक्रमण मराठी भाषेवरती होऊ लागलं तर मराठी भाषा लवकरच संपण्याची जास्त शक्यता आहे. देशामध्ये जे केंद्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरण आखलेलं आहे त्यानुसार त्रिभाषिक शैक्षणिक पद्धतीचा अवलंब राज्य सरकारला करायला सांगितलेला आहे आणि या त्रिभाषिक शिक्षण पद्धतीमुळे देशामध्ये हिंदी भाषा जी आहे ती सक्तीची करण्यात येत आहे. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे, पण तसं नाहीये. हिंदी ही अजिबात सुद्धा राष्ट्रीय भाषा नाहीये. संविधानाच्या कलम 343 नुसार देवनागरी लिपीतील हिंदी आणि इंग्रजी या अधिकृत भाषा आहेत. याचा अर्थ हिंदी ही राष्ट्रीय भाषा होत नाही. या उलट 8व्या अनुसूचीनुसार 22 भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे. 1965 साली हिंदी ही फक्त अधिकृत भाषा करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केला होता, पण त्यानंतर ज्या राज्यामध्ये हिंदी बोलली जात नाही तिकडे खूप जास्त आंदोलनं झाली.
विशेष करून तमिळनाडूमध्ये आंदोलनं उग्र स्वरूपाची झाली, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वतःला आग लावून जे आहे ते सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. यानंतर हा निर्णय केंद्र सरकारला मागे घ्यायला लागला होता. बऱ्याच लोकांचं हे म्हणणं आहे की हिंदी ही सर्वात जास्त बोलली जाणारी भारतामधली भाषा आहे, पण तसं आहे का? खरं तर तसं आहे, पण किती टक्के लोक जे आहेत ते हिंदी बोलतात? 2011च्या जनगणनेनुसार फक्त 43.63% एवढी लोक भारतामध्ये हिंदी बोलतात. खरं तर भारतामध्ये खूप जास्त भाषा बोलल्या जातात, त्यामध्ये हिंदी आहे, बंगाली आहे, मराठी आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, उर्दू आहे, इंग्रजी आहे, पंजाबी आहे, अशा अनेक भाषा भारतामध्ये बोलल्या जातात. आणि या भाषामधून फक्त 43.63% एवढी लोक भारतामध्ये हिंदी बोलतात. 2011च्या जनगणनेनुसार 8% जास्त लोक बंगाली भाषा बोलतात, तर 6% जास्त लोक मराठी भाषा बोलतात. जर का विचार करायला गेलं तर 100 लोकांमधली फक्त 43 लोक जर का हिंदी भाषा बोलत असतील आणि अशी भाषा जर का देशाची राष्ट्रीय भाषा केली तर देशामध्ये किती मोठी अडचण निर्माण होऊ शकते या गोष्टीचा तुम्ही विचार करू शकता. महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीचं करणं हा एक राजकारणाचा भाग वाटत आहे, कारण येणाऱ्या काही दिवसातच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी महाराष्ट्रातील राजकीय पक्ष कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, हे काय आपल्यासाठी नवीन नाहीये. त्यात मुंबईचा जर का विचार करायला गेलं तर मुंबईमध्ये बरेच परप्रांतीय लोक येऊन राहत आहेत. 2011च्या जनगणनेनुसार जवळजवळ 35 ते 40 लाख मुंबईमध्ये हिंदी बोलणारे लोक आलेले आहेत, तर 35.96% हे जे लोक आहेत हे मराठी भाषेचा वापर करतात. 2011च्या जनगणनेनुसार हे आकडे होते. आता 2025 सुरू आहे, म्हणजे जवळजवळ 15 वर्षाचा काळ गेलेला आहे आणि या 15 वर्षात मुंबईमध्ये हिंदी भाषिक लोकांचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणावर वाढलं असेल हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये. याच हिंदी भाषी लोकांना खुश करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची केली जाते काय असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. त्यात मुंबई महानगरपालिकेचं 2025 आणि 26 जे बजेट आहे ते 74,000 करोडपेक्षा जास्त आहे. एवढी मोठी महानगरपालिका राजकीय पक्ष साध्या पद्धतीने सोडणार नाहीयेत. त्यामुळे अशा प्रकारचा भाषिक वाद पेटवून आपापल्या मतांचा साठा गोळा करण्याचं काम राजकीय पक्षांकडून सध्या तरी केलं जातंय असं वाटत आहे. हिंदी सक्ती करून हिंदी मतदारांमध्ये आपलं काहीतरी वेगळं स्थान निर्माण होईल आणि त्यांच्या मतांमुळे आपल्याला मुंबई महानगरपालिकेवर सत्ता स्थापन करता येईल अशा प्रकारचा समज अनेक राजकीय पक्षांचा असू शकतो. जर का अशा प्रकारचा राजकीय पक्षांचा समज नाहीये आणि हिंदीचा महाराष्ट्राला खूपच जास्त फायदा होणार नसेल तर पहिलेपासून हिंदी नक्की सक्तीची का केली जाते याचं उत्तर सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी द्यायला हवं. कारण हिंदी जे आहे ते आपल्या मराठी भाषेला मारणार आहे.
हिंदीमुळे महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान होणार आहे. महाराष्ट्राचं आर्थिक आणि सामाजिक सुद्धा नुकसान होणार आहे. अनेक शिक्षण तज्ञांचं हे म्हणणं आहे, जर का पहिलीपासून हिंदी सक्तीची केली तर गावाकडे राहणाऱ्या मुलांना खूप जास्त त्रास होऊ शकतो. गावाकडे राहणारी मुलं ही आपली मातृभाषा बोलतात आणि सुरुवातीपासूनच त्यांचं मराठीचं शिक्षण असतं. जर का अशा मुलांना जर का हिंदी सक्तीची केली तर त्यांच्यावरती अतिरिक्त ताण निर्माण होईल. खरं तर या हिंदी सक्तीमुळे आर्थिक आणि सामाजिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. हिंदी सक्तीमुळे मराठी व्यावसायिक शिक्षण हे मागं पडत जाणार आहे. व्यवसायामध्ये आणि नोकरीमध्ये मराठी तरुणांना मागं पडावं लागणार आहे. जर का हिंदी सक्ती केली तर हिंदी भाषी लोकांना जास्त संधी मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेचा विचार केला तर आता सध्या स्थितीमध्ये उर्दू भाषेपेक्षा कमी लोक मराठी भाषेतून स्पर्धा परीक्षा देत आहेत. जर का अशा प्रकारची हिंदी भाषेची सक्ती केली तर सर्व व्यावसायिक शिक्षण हिंदी भाषेतून होईल आणि हिंदी भाषा आणि अहिंदी भाषी यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. सर्वात जास्त संधी जे आहेत ते हिंदी भाषी लोकांना मिळण्याची दाट शक्यता आहे. हिंदी दिसते तेवढी साधी नाहीये, कारण हिंदीच्या सक्तीमुळे या सर्व गोष्टीमुळे महाराष्ट्राचं खूप जास्त नुकसान होणार आहे. अनेक तज्ञांचं हे म्हणणं आहे, जर का तुम्ही देशामध्ये अशा प्रकारच्या भाषा सक्ती करायला लागला तर देशामध्ये गृहयुद्ध होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस म्हणतात की हिंदी ही संपर्क युगाची भाषा आहे, पण खरंच ती संपर्क युगाची भाषा लादण्याची गरज आहे का? त्या भाषेतून नक्की महाराष्ट्राचा फायदा काय होणार आहे? संपूर्ण गोष्टीचा विचार केला तर महाराष्ट्राचा यातून एकदाही फायदा होताना दिसत नाहीये. खरं तर मातृभाषा ही आपली संस्कृती जपत असते. मातृभाषेतील बोली ही लोकांना लवकर समजत असते आणि मराठी ही महाराष्ट्राची शान आहे. खरं तर महाराष्ट्राची निर्मितीच मराठीमुळे झालेली आहे आणि अशा मराठी भाषेच्या अंगावरती जर का हिंदी भाषा आणून बसवली तर मराठी भाषेचं नुकसान हे होणार आहे. त्यामुळे सरकारने या गोष्टीचं उत्तर द्यावं की खरंच पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे की नाही. तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रकाराबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भारत माता की जय.